तर वैभव सूर्यवंशीनं सर्वात जलद I P L शतकाचा विक्रम मोडलेला आहे. युसूफ पठाणनेही वैभवच्या कामगिरीवर प्रतिक्रिया दिली.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness.
युवा वैभव सूर्यवंशीला एका भारतीय खेळाडूनं सर्वात जलद IPL शतकाचा आपला विक्रम मोडल्याबद्दल खूप खूप अभिनंदन असं
If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit.
tweet करत Yusuf पठाणनं Vaibhav सूर्यवंशीचं
I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement.
काय ट्विट केलं युसूफ पठाणनं बघूया आपण.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness.
Vaibhav सूर्यवंशीनं सर्वात जलद I P L शतकाचा विक्रम मोडल्याबद्दल खूप खूप अभिनंदन असं युसूफ पठाणनं tweet केलं आणि Vaibhav सूर्यवंशीचं कौतुक केलंय.
If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective.
अवघ्या चौदाव्या वर्षी Vaibhav सूर्यवंशीनं he धडाकेबाज कामगिरी केली आहे.
I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got
वैभवला ही अशी धडाकेबाज कामगिरी करण्यासाठी आणि अनेक खेळाडूंचे रेकॉर्ड तोडण्यासाठी आणखी भरपूर वर्ष त्याच्या हातात आहेत, कारण अगदी कमी वयामध्ये त्याने ही सर्वोत्तम कामगिरी केली आहे. तर मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनंही वैभव सूर्यवंशीच्या खेळीचं कौतुक केलंय. ट्विट करत सचिननं वैभवच्या खेळाचं वैशिष्ट्य सांगितलंय. वैभवचा निर्भय दृष्टिकोन, त्यानंतर फलंदाजीचा वेग, चेंडूची लांबी लवकर ओळखण्याची आणि चेंडूची एनर्जी हस्तांतरित करण्याची क्षमता ही त्याच्या धमाकेदार खेळीची गुपितं आहेत. अडतीस चेंडूत एकशे एक धावा म्हणजे हा एक शानदार खेळ होता, अशा शब्दात सचिननं वैभववर स्तुतीसुमनं उधळली आहेत.